इकडे दुकान, इकडे छकडं पण आले. चला डायरेक्ट आता बैल बाजारामध्ये घुसलो. चला नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे विनूच्या ब्लॉगमध्ये. तर मी आलो म्हशाला. मागच्या वर्षी म्हशाला आलो तो असाच मागं तू स्वतः इथंच गाडी लावले, यावर्षी पण इथंच लावले. आता आपण डायरेक्ट तिकडे जाऊन तवाच भेटू, म्हशामध्ये घुसू आतमध्ये मंदिराजवळ. पहिले बघू किती मोठी रांग आहे. दर्शनाला पक्की मोठी रांग असेल तर लांबशाच पाया पडून निघू. मसा इंडाला तुम्हाला दाखवतो कसा मजा असते एकदम पाव. चला दर्शन घेतला ना चालू तर धूल पण पीठ भेटेल आपल्याला, गमछा आमच्या तोंडाला बांधायला लागेल. गर्दी बघा कवरी आहे दुपारच्या पण. तर बघू शकता बलांकेट मार्केटमध्ये आलो होता, नुसतं बलांकेट बलांकेट. चला बलांकेट संपलं लगेच आलं पिरं आलं. तर काय बोलता नावाने आपल्याला माहित पण आहे टोपल्या बिपल्या बाबा. तर बघू शकता अख्ख्या जुन्या पुराण्या वस्तू, त्यांची नावाने माहित आपल्याला पण ते दिसतं. दिलं कोयत ते काय बोलतात हे इकडं सुरत सुरत नुसतं धार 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 धार. या या चला बघूया पटापट पटापट. जेवढ्या वस्तू लागतील तेवढ्या इथं जात सगळं जागावच आहे. चला डायरेक्ट आता बैल बाजारामध्ये घुसलो आम्ही. इकडं झालेलं आहे नवीन खरेदी. अरे अख्खी निम्मत गावठीच दिस.
सगळे सगळे वस्तू अवेलेबल आहेत. जास्ती करून तर गावठी बैलाच राहिले. कालच बैला गेली वाटतं चांगली चांगली, तर गावठी दिसतात जास्ती. बकासूर. बैल बाजार बराच कमी झाले. कालण्याच एक तर बैला विकली असतील, आज काहीच नाही. आज थोडी थोडीशीच राहिल्या कोपरे कोपरे. आपण आल्यावर दुसऱ्या दिवशी बैला भेटतील बाजार. 989879648. इकडं दुकान, इकडं छकडं पण आले. मग लगेच साईडला बैला सगळी सेवा जागेवरच होणार आहे. हे लगेच इकडं याला ला दोऱ्या काय आपल्या काय बोलता त्या झोपली बिपली सगळं इकडे जागावच आहे. इथं डील चालले उशीची. छकडं भारी आहेत, बारीक बारीक आहेत एकदम. बाईला अख्खी गेले ना, दुसरा दिवस आल्या ना. नवीन खरेदी, नवीन खरेदी, म्हशीची नवीन खरेदी. चला आपण बैल बघू. सगळी बैल आवनले आवनलेच दिसतात. कापड बघा कापड. आणि 700 लास घेतलेले 700 रुपयान मोठा ब्लँकेट आशामधला. कोणी पेरा रे तूच मला.
चला बैलाच्या मागत धावा. बस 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 बस.
आम्हाला म्हशाला काहीच मजा नाही आणला, बैलाने बिलाने काहीच नाही. वैतागलो हिंडून हिंडून. लास्टला बोलला विश्रांती घेऊ, चला घरी.
कारण की पहिल्या दिवशी सगळा बैलांचा आटापला.
काही बोलू शकतो नाही. बैला आले आणि ती पण आले अशी गावठी डावठी आले, सगळी आल्या आणि एकदम बकवास बैला आल्या.
गावठी बिवठी. बकवास म्हणजे ते आता राहिले पाहिले चांगली चांगली चॉईस करून आणलेले.
ती पाहतान बितान ते आलेले आपले मुंबईचीच बैला नाकी, बाहेरची आली नाही, गाड्या बिड्या काहीच उतारल्या नाही. आम्हाला आता वैताग आला म्हणून आम्ही चाललो घरी आता.
4-5 दिवसांनी उतरेल जाऊ तुम्ही या. आता आम्ही पण तो का
काही नाही, 4-5 दिवसांनी बाजार खपल. या गोदरे बिदरे घ्यायला सस्त्या होतील.
बलांकेट बिलांकेट.
आम्हाला 700 रुपयाला भेटले तर तुम्हाला भेटला तर भेटला 300-400 रुपयाला. त्याच्या पुढे काय आम्ही बोलत नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मित्रांनो, जास्ती मोठा ब्लॉग नाही आला, 6 ते 7 मिनटं झाले तरी ब्लॉगला लाईक, कमेंट, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका ना. घंटी ऑल करून ठेवा, मग ब्लॉग पडला का लगेच नोटिफिकेशन येईल. तर चला भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.